नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. एकवीस जून शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मराठा आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारने तेरा जुलैपर्यंतचा वेळ मागून घेतला आहे. दिलेल्या मुदतीत आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही तर मराठा समाज विधानसभा लढणार असून आमचा एकशे सत्तावीस मतदारसंघाचा सर्वे पूर्ण झाला असून उमेदवारही तयार आहेत, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. राज्यात सुरू असलेले ओबीसींचे आंदोलन सरकार पुरस्कृत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, दहावा आंतरराष्ट्रीय योग दिनाचा मुख्य कार्यक्रम जम्मू काश्मीर येथे होणार असून या कार्यक्रमामध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव हे योग प्रात्यक्षिक साधनेमध्ये सहभागी होणार आहेत. योग दिनात बुलढाणा लोकसभेचे सदस्य पहिल्यांदाच प्रतिनिधित्व करणार असल्याची बाब बुलढाणेकरांसाठी भूषणावह आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, पोलीस विभागातील सतरा हजार जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू असून यासाठी तब्बल सतरा लाख उमेदवारांनी अर्ज केले आहेत. राज्यातील विविध जिल्ह्यात होत असलेल्या या पोलीस भरतीसाठी आलेल्या मुलामुलींच्या राहण्याची काहीही सोय नाही, त्यांची प्रचंड गैरसोय होत आहे. भर पावसात पोलीस भरती सुरू असून या भरतीसाठी आलेल्या मुलांना पावसात रस्त्याच्या कडेला उड्डाणपुलाखाली आसरा घ्यावा लागतो. पोलीस भरतीसाठी आलेल्या या मुलांची राहण्याची व इतर व्यवस्था सरकारने करावी अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनांचा लाभ आता शुभ्र शिधापत्रिका धारकांनाही मिळणार आहे. याआधी आरोग्याच्या उपचाराकरिता सदर योजनांचा लाभ फक्त केशरी रेशन कार्ड धारकांनाच मिळत होता, परंतु आता केशरीसह पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना सुद्धा या योजनेत समाविष्ट करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्यातील कृषी विद्यापीठांच्या आंतरराष्ट्रीय विद्यापीठांशी शैक्षणिक सहकार्याबाबत भविष्यात सामंजस्य करार करण्यात येणार असून त्यासाठी आवश्यक असलेल्या पायाभूत सुविधांची उभारणी करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत.
असे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले. महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेची एकशे पंधरावी बैठक आज कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे संपन्न झाली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आम्ही मराठा समाजाच्या बाजूने आहोत. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता ते आरक्षण देण्याची आमची भूमिका आहे. मात्र मनोज जरांगे यांचे समाधान होतच नसेल तर आता आम्ही काय करणार? सगळे सोयरे यांना पण आरक्षण द्या, अशी त्यांची मागणी आहे. मात्र ते न्यायालयामध्ये टिकणार नाही, असे वक्तव्य राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी मंगळवारी पुण्यात केले. माझ्या माहितीप्रमाणे सगळे सोयरे अशा प्रकारे आरक्षण देता येत नाही, पण त्यामध्ये काही करता येत असेल तर सरकार निश्चित प्रयत्न करेल, असेही महाजन यांनी स्पष्ट केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. दिव्यांग विद्यार्थ्यांमध्ये न्यूनगंडाची भावना येऊ न देता शिकवणे जिकरीचे काम आहे. नवीन शैक्षणिक धोरणातही या बाबीचे महत्त्व अधोरेखित केले आहे. राज्यातील दृष्टीहीन व दिव्यांग शिक्षकांच्या समायोजनासाठी शासन सकारात्मक असून याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर आणावा, असे निर्देश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले.